मी पंजाब टाका आजपासून सुरक्षित शेतकऱ्यांसाठी अंदाज येणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला मागच सांगितलं होतं की राज्यामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यामध्ये सांगायचं झालं त्याला आबाळ कमी येईल म्हणून असं म्हणलं होतं तर तुम्ही बघू शकता आज ढगाळ वातावरण झालेलं आहे तर हा अंदाज लक्षात येतात आणि आज राज्यात थंडी कमी होईल म्हणून सांगितलं होतं पण राज्यात मात्र दोन डिसेंबर ते तीन चार पाच सहा सात डिसेंबरपर्यंत राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात होता पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो की हा पाऊस समजा सांगायचं झालं तर हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा तसेच नांदेड जिल्हा परभणी जिल्हा वाशिम जिल्हा तसेच बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर लातूर धाराशिव सातारा सांगली सोलापूर नगर जिल्हा त्याच्यानंतर इकडे इकडल्या बघितलं तर निफाड मालेगाव नाशिक जळगाव या भागामध्ये ह्यामध्ये तीन चार पाच सहाच्या दरम्यान भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सर्वजूर पाऊस पडणार नाही फक्त हा पाऊस भाग बदलत पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज लक्षात येतात आणि राज्यात इतर परिस्थिती बघितली तर हा पाऊस वारं पाऊस सुटणार आहे म्हणजे वारं या पावसामध्ये थोडं वाऱ्याचं प्रमाण असणार आहे आणि काही काही ठिकाणी रिमझिम देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात दोन दोन डिसेंबर ते सात डिसेंबरच्या दरम्यान राज्यात वातावरण खराब राहणार आहे ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी त्या काय करा सात तारखेपर्यंत थोडी थांबावी आणि बऱ्याच शेतकऱ्याची मका अशी काढून टाकलेली आहे तर त्यांनी काय करा झाकण्याची तयारी ठेवू म्हणून हा अंदाज लक्षात येतात मात्र दोन ते सात दरम्यान अवकाळी पाऊस आहे सर्व दूर पडणार नाही फक्त भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि त्याच्यानंतर आठ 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 डिसेंबर पासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात बऱ्याच ठिकाणी म्हणजे ते सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं होतं मध्य महाराष्ट्रात सोलापूर तिकडं त्याच्यानंतर बीड ला लातूर धाराशिव सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा परभणी जिल्ह्यात ह्या म ह्या भागामध्ये थोडं प्रमाण जास्त राहणार आहे आणि त्याच्यानंतर इकडं विदर्भात सांगायचं झालं तर घाटाच्या खाली जळगाव जामोद जळगाव तिकडल्या भागाकडे थोडा एक जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर बुरमपूर त्याच्यानंतर निपाळ निपाळ मालेगाव मनमाड त्या भागामध्ये एक असणार आहे शिर्डी दे भागात देखील थोडा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतं पण राज्यात मात्र दोन ते सात डिसेंबर दरम्यान वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेशी दिला जाईल धन्यवाद